काय बघतच बसलाय मग? आवडलं का?
छान छान एकदम.
छान आहे. कसं आहे सांग, तू बोल तरी. तर हे बघा, आपल्या गणपती गौरी गणपतीच्या दर्शनासाठी आपल्याकडे आहेत संभा अण्णा म्हणून आहेत हे. तर अण्णा बोला आता, काय बोलावं असं वाटतंय तुम्हाला? कसा आहे आपला सोहळा सगळा गौरी गणपतीचा?
चांगला आहे, एकदम बरं आहे. गणपती बाप्पा मोरया.
एवढंच बोलायचंय?
बाकी काय बोलता?
अजून काय बोला आता. कसं
खूप छान आहे सगळं, चांगलं आहे.
डेकोरेशन कसं आहे आपल्या?
आम्ही रिटायर झालो म्हणून आम्हाला लाभ मिळतो या.
हा, आणि चांदकला, चांदक बद्दल बोला काही आपल्या चांदकचं.
चांदकला सगळं प- चांगली प्रतिष्ठान आहे, चांगली प्रतिष्ठान आहे चांदकला.
<laughs> बरं ठीक आहे. आणि तुम्हाला रिटायरमेंट झालंय तुमचं आता, त्यामुळे हा तर तुमच्या आता अ, जी रिटायरमेंटच्या नंतरची लाईफ आहे ती एकदम आरामात शांत जावो अशी शुभेच्छा मी करते सगळ्यांकडून.
आम्हाला रिटायरमेंट झाल्यावर आम्हाला गणपतीला यायला घालून ते चांगलं झालं, चांगलं झालं. शुभेच्छा हो. आमचं रिटायरचं लाभ चांगलं जावं ही भगवंताला चरणी
हो, कारण आबांचे मित्र आहेत आणि दोघे मिळून अ, ते आता गप्पा गोष्टी करत असतात, फिरत असतात.
करत असतो.
तसंच फिरा, फिरायला पण जावा चांगलं मस्तपैकी.
फिरायला पण जातो, जातो फिरायला पण.
हा चालेल चालेल, शुभेच्छा, खूप शुभेच्छा.
चला ठीक आहे, चला. Okay okay.
हा त्या फुगडी आहे बघा, चांदक मधल्या सासू सुना आहेत ह्या आणि छान अशा फुगडी खेळत आहेत. तर सासू सुना म्हटलं की काय असतं, रोज कल्ला असतं. तर आज सणाच्या निमित्ताने आज फुगड्या खेळत आहेत. <laughs> वा वा, छान छान छान. तर फुगडी कशी खेळायची माहित नाही तुम्हाला? आहे बघा, साडी नेसली नऊवारी की असा पदर खोचायचा मस्त पैकी. आणि ह्या नम्रता वहिनी आहेत आपल्या, तर ननंद भावजाईची फुगडी झालीच पाहिजे. चला लाव गं.
पाडू नको म्हणजे झालं.
चक्कर आली का? मायलेकींची फुगडी आपण बघतोय आता. खेळा खेळा फुगडी खेळा, तिला फार आवड आहे हा फुगडी बिगडीची आहे ना. छान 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 छान, वा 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 वा. कसं आहे डेकोरेशन सांगाल का आम्हाला? छान आहे. काय काय दिसतंय? बारसा सोहळा दिसतोय सगळा असतो जसा असतो तसा आहे ना थाटात, आहे का नाही? हो, तर हे बघा, ही माझी वहिनी आहे, प्रियंका वहिनी म्हणून, जी माझी बाल मैत्रीण आहे. तर तिने आज छान अशी नऊवारी साडी नेसले. तर हे बघा कशी भारी ना, एकदम मँगो कलर, असं केसरी कलर आहे ना, केशरी आणि हिरव्या कलरचं कॉम्बिनेशन आहे, खूप सुंदर दिसते. आणि गळ्यात पण तिने नवीनच अशी ज्वेलरी आली बघा, ही अशी चंद्रा चंद्राची, हा तर खूप सुंदर आहे.
चंद्रकोर.
आणि नाकात नथ पण तिने छान घातली एकदम मोत्यांची. आणि टिळा तर असलाच पाहिजे, आज गौरींचं पूजन आहे, आज हळदी कुंकवाचं वाण असल्यामुळे. तरी बघा तिने छान अशी नऊवारी नेसून घेतली आहे तिने, म्हणजे रेडीमेड तर मिळतातच, पण नेसून आज तिच्यामुळे मी आज नेसून घेतलेली आहे नऊवारी. तर ही तिचीच कन्सेप्ट आहे की सगळ्यांनी असं छान असं नेसून नऊवारी असून घालूयात म्हणून. असं मराठमोळा सण आहे तर आपण साड्या अशा नेसून तर वेगळीच एक पद्धत असते, ती वेगळी स्टाईल असते नेसण्याची.
आपला मराठमोळा सण आहे.
तर इथल्या कीर्ती वहिनीने आम्हाला हेल्प केले आणि आपल्या माय आहेत त्यांनी आमच्या दोघींनाही नऊवारी नेसवले छान प्रकारे, ते खूप छान दिसत आहे. तर तुला खूप शुभेच्छा. आणि छान केक पण बनवते, जो आपल्याला चाखायला जायचं आहे एक दिवस, तो दिवस कधी येणार अजून माहीत नाही, वेळ काढून येणार आहे.
वेळ काढून ये.
केक खूप सुंदर बनवते, तिला खूप ऑर्डर येतात, त्यामुळे तुम्हाला कोणालाही जर केकची ऑर्डर द्यायची असेल तरी आपल्या घरच्या घरी प्रियांकाला द्या, माझ्या वहिनीला द्या. <laughs> माझी वहिनी लागते पण ती लहानपणापासूनची सवय प्रियांका, प्रियांका वहिनीला द्या आमच्या. आणि तुला खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you so much. तर ही हिचे वैशिष्ट्य म्हणजे एक की जसं यूट्यूब मी चालवते खरं, पण ही पण एक पिलर आहे त्या यूट्यूबची. म्हणजे माझं लग्न होतं, लग्नामध्ये मेहंदीसाठी कोण सजेस्ट करणं, मेकअप आर्टिस्ट कोण सजेस्ट करणं, परत माझ्या ब्लॉगमध्ये सुद्धा सजेशन असतात हिचे. तिचं एक ते एक वैशिष्ट्य आहे की माझं यूट्यूबचं जे पिलर मी समजते ते ही पण आहे. त्यामुळे बॅकबोनला मला ह्या सपोर्ट करणाऱ्या आहेत आणि ह्यांच्यामुळे मी जास्त म्हणजे अजून स्वतःला पुश करते, त्या म्हणून मी अजून स्वतःला रिप्रेझेंट करू शकते, तर ते सपोर्टला हे आहेत, है ना. Thank you so much.
असेच पुढे जा,
Thank you. आणि मला फक्त मला नाही जायचं तर तुमच्यासोबत सगळ्यांना, आपल्या सगळ्यांना सोबत घेऊन जायचं आहे, तर असेच मला सोबत द्या, आपण सगळे एकत्र पुढे जाऊ, ठीक आहे.
सोबत घेऊन जायचंय नक्की.
नमस्कार.
आपण बारशाला आलो.
थांबा की आता एक तरी. नमस्कार. तर आज आहे गौरी पूजन आणि आपल्या घरी गणपती बाप्पा आले, तर आपण गणपती बाप्पाचा आज बारसा करूयात. तर चला बारसाला आपण तयारी करूयात. हे बघा बारसासाठी आपण सगळा सोहळा तर रचलेलाच आहे. आपल्या गौरी आल्या सगळ्या, गौरींचा सगळा देखावा आहे, बारशाचा सोहळा आहे. तर आपल्यासोबत आहेत पाळणा म्हणा, बारसं म्हटलं पाळणा लागणार, तर ह्या बायडा आत्या आहेत आपल्या. तर त्यांनी माईक घेतलेला, त्यामुळे पाळणा म्हणणार आहेत त्या. ही आपली आई आहे जिला आता नातू झालेला आहे, त्यामुळे ती तर फार खुशीत आहे. पेढे वाटते सगळ्यांना, पेढे भरवते, तर तुम्ही पण या पेढे खायला पटा पटा पटा. तर ह्या आपल्या माझ्या वहिनी आहेत, तर यांनाच बाळ झालेलं आहे, त्यामुळे त्या पण एकदम आता खुशीत आहेत. तर बाळंतीण बाई आहेत आपल्या ह्या, आता हळदी कुंकू होते माझ्या ह्या वहिनी. तर बघूया, मी आता बावळण आहे तर माहीतच आहे, त्यामुळे मी आता काय करणार आहे, मला तुम्ही मी आता कुर्र करणार आहे.
मी बाळाची आत्ता आहे. नामांकन सोहळा.
तर त्याच्यामुळे आपण आता पहिल्यांदा बाळासाठी आपण आता हे बघा आपलं छोटंसं बाळ आहे, हे गणपती बाप्पा आहे. तर आपण गणपती बाप्पाचं बारसं करतोय, त्यामुळे आता गणपती बाप्पाचंच पाळणा म्हणणार आहोत.
बाळाला पेढा.
हा, तर आता पाळणा म्हणा तुम्ही गणपती बाप्पासाठी.
जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा गजवदना मृत्युंजय नंदना बाळा जो जो रे.
पुढे त्यांना सगळ्यांना धरा या.
दोर धरणी पार्वती सकया सगीत गाती नाना गुण वर्णिती सुस्वर आळविती बाळा जो जो
हळू हळू बाळ नको, छान करा. जो जो
असं
रे
रे जो
खेळवताना वगैरे.
जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा गजवदना मृत्युंजय नंदना बाळा जो जो रे.
रे बाळा जो. तू पण हलव की, ठेव की पाळा साईडला.
पाळणा लांबविला कैलासी
हम्म
पाळणा लांबविला कैलासी दक्षियाचे कुसी बाळ जन्मिला ऋषिकेशी गौरी हराचे वंशी बाळा जो जो रे जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा गजवदना मृत्युंजय नंदना बाळा जो जो रे जो रे.
ते पण ठेवा वहिनी तुमच्या. ये जवळ आहे, बाळ दाखव. छान बाळ दाखव असं डुलताना. असं कर की कॅमेरा, असं कर इथं तर जवळ की कॅमेरा असा. हा हम्म आता आमच्यावर फोकस कर. जो जो बाळा जो जो रे. तर आता मी नाव ठेवत आहे.
म्हणा गजाननाला. हा
तर गजाननाचं नाव घ्या. विघ्नेशचं नाव घेते. गणेशाचं नाव घेते. अरे अरे अरे, फ्लॉप करता हो व्हिडिओ तुम्ही.
हिरवा लिंबू गारस पाळण्याला आरस, आज आमच्या गजाननाचा आहे बारस, बारशाला याच.
दाखवू नका.
हा
बारसाला यायचं. हा झालं बारसं आता, तिथूनच बघा. हो वहिनी या आता नाव घ्या. इथे म्हणायचं असतं ना.
काय बघता?
माणिक मोती.
हा या इकडे या, इकडे या, इकडे या. हा गप्प बसा, व्हिडिओ चालू आहे.
टिंब टिंबच म्हणा, नवऱ्याचं कशाला आता बोल का घेऊ दे.
असं घ्यायला काय हो?
येऊ देत की गणपती बाप्पा आपला घरचा.
हा काय बघता?
माणिक मोती.
कोणाचे?
कुणाचं?
तुषाररावांचे.
हिरवा लिंबू गारस म्हण,
हा बोला की.
हा, हिरवं लिंबू आरस,
हा
पाळण्याला आरस आज आहे.
पाळण्याला आरस, आज आहे तुषाररावांच्या मुलाचं बारस.
ओ हो,
पुन्हा एकदा म्हण आत्या, पुन्हा एकदा म्हण, काय बघता?
काय बघताय?
माणिक मोती तुषाररावांच्या मुलाचं.
कुणाचं नाव काय ठेवलंय?
हिरवा लिंबू गारस,
हिरवं लिंबू काय नाव काय ठेवलंय?
बोला की.
हिरवा लिंबू.
हा हिरवली.
हिरवं लिंबू गारस, आज आहे तुषाररावांच्या मुलाचं बारस.
हम्म अच्छा चला मग आता उखाणा पाहिजेत आम्हाला.
छान छान छान.
आज बारसाच्या दिवशी उखाणा ऐकायचा ना बाळाच्या आईचा.
आता आत्यानं घ्यायचा.
नाही नाही, पहिल्यांदा वहिनी.
पहिल्यांदा आत्तूचा.
तुझ्या.
बरं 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 मी घेते.
पहिला मान आत्तूच असतो.
अं, चांदीच्या ताटात सोन्याची चैन, अमोलरावांचं नाव घेते, तुषारची बहीण.
ओके.
ज्याच्यामध्ये आत्या पण येते आणि अमोलराव पण येत आहेत, भाऊ पण येतो ना अमोलराव पण येते असं. चला,
निळ्या निळ्या आकाशात विमान चालते फास्ट, निळ्या निळ्या आकाशात विमान चालते फास्ट, तुषारांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
तुमचं हे फास्ट विमान आम्ही खूप वेळा ऐकलंय.
आता सगळ्यांनी विमानातच जायचे ना आपल्याला म्हणून.
आम्हाला जरा वेगळं व्हेरिएशन पाहिजेत ना. तिथे पैठणीच्या शो मध्ये पण विमानच फास्ट चालवलं तुम्ही.
नको ना, आपल्या विमानात प्रवास करायचा आहे.
चला आमचं तिकीट काढा मग,
जाऊयात ना आपण आत्तू बाळाला घेऊन.
बाळाला घेऊन चला मग, तुम्ही पण या विमानामध्ये चला.
आपली टूर विमानाने, बाळासहित.
हा विमानामध्ये बसा बाळासहित चला. तर
चला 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 चला. मला तर हसून आहे ना इतकंही झालं ना, बाथरूमवाली पण मला ते सोडायला लागलं सगळं.
तर कसं आहे बाळ आपलं रडतच नाही, चिमटाच घेते थांबा.
छान छान छान. आ, आ, आ.
रडलं रडलं रडलं. आता तुम्ही नाव घ्या बरे, आम्हाला ऐकायचंय बरे.
मला बाथरूम मधलं
सातारा जिल्हा,
हम्म
एडिट करून अजून मला करून.
वाई तालुका, वाई तालुक्यात गुळुंब माझे माहेर.
हा हम्म हम्म
गुळुंबमध्ये आहे तीन मजली माडी, त्या माडीवर नेसते मी साडी, साडीला लावते चाप, धर्माजी संगपाळ माझा बाप.
हम्म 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 हम्म
दारात होती जाई, कलावती माझी आई.
हम्म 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 हम्म
पाण्याला गेली गवळण, तानुबाई माझी मावळण. पाण्यात होती नाव, पांडुरंग सोपान काका माझे भाऊ.
हम्म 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 हम्म
समुद्राच्या पाण्यात झळकतात मोती, विनायकराव पती, मी त्यांची सौभाग्यवती.
हम्म.
सांगा माझे भाग्य किती. बाय.
वा, खूप सुंदर, खूप छान उखाणा घेतलेला आहे.
बाळानं ऐकलं का?
बाळाला कळाला का उखाणा? किती त्यांच्या खानदानाचं नाव घेतलं अक्क आहे का नाही?
हसते.
त्यात आमच्या चांदकला पण ऍड करा जरा, गुळूमच्या बाजूला चांदक माझे गाव.
हम्म. हम्म. ए बाळाची माझी एक शिल्पी घ्या.
सेल्फी घ्या चला. तर आता आम्ही सगळ्यांनी नाव घेतलंच आहे, तर आपली ही प्रियंका वहिनी राहिलेली आहे, तर वहिनी तुम्ही पण घ्या बरं एखादा उखाणा, घ्या लवकर.
चला वहिनी घ्या पटकन.
ए घ्या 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 पटापट
बोलू ना. हा बोला
बोला बोला बोला.
घ्या.
गौरी गणपतीच्या समोर
आम्ही वाट बघतोय.
हम्म
ठेवल्या पंचपक्वानांच्या थाळ्या, नवनाथरावांचं नाव घेते.
हा
अरे काहीतरी चुकलं. समोर ठेवल्या पंचपक्वानांच्या राशी, नवनाथरावांचं नाव घेते गौरी पूजना दिवशी.
हम्म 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 वा वा, खूप सुंदर.
छान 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 छान.
तर हा माईक नसून हा बाळाचा खुळखुळा आहे, हे पण सगळ्यांनी लक्षात ठेवावं. जो आता कामाला पण आला, जो माईक म्हणून पण ह्यांनी वापरलेला आहे.
वाजवलं ना?
ठीक आहे, तर खूप सुंदर आमचा हा सोहळा झाला. तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये आम्हाला सांगा, आणि तुम्ही सगळ्यांनीच करा आपल्या आपल्या पब्लिकला सांगा, आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक
सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स
लाईक करा,
करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर
करा, जास्त हे
शेअर करा.
करा, कारण आता
करा. बारसं होत चिकूच
पण आम्ही ते केलं थाटात.
बारसं कसं झालं थाटात,
कसं केलं आपण?
थाटात.
थाटात. आणि असेच व्हिडिओ व्हायरल करा, आणि आपल्याला ते अजून छान व्हायरल करायचे आहेत, कारण आपलं
व्हायरल सुद्धा करा थाटात.
<laughs> नक्की झालं तर बारसं.
बारशाला यायचं हा दिपाळीत.
<laughs> हा खरोखरच बारसं पण आहे दिवाळीमध्ये, तेव्हा नक्की या. ठीक आहे, चला bye, love you, bye.
Bye bye.